शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, हे पिणारा गुरगुरल्याशिवाय राहत नाही. ही म्हण, हे हा जो सुविचार आहे तो पूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत खरा वाटतो. कारण तो जो त्यांचा जन्म जो झाला अठराशे एक्क्याण्णव, तो जो काळ होता तर तो पूर्ण पारतंत्र्याचा काळ होता. आणि त्या काळामध्ये माणसाला माणूस म्हणायची, माणूस म्हणून जगण्याची सुद्धा त्या काळामध्ये हक्क नव्हता त्या काळात. आणि अशा काळामध्ये त्यांच्या घर घरची जर परिस्थिती पाहिली तर डॉक्टर बाबासाहेबांचे वडील हे सैन्यामध्ये सुभेदार होते. परंतु त्या काळामध्ये मिळणारा जो पगार होता तर तो पगार काय कुटुंबासाठी, कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी कमी पडायचा. तरीसुद्धा तरीसुद्धा त्या काळामध्ये आपल्या मुलाची वाचनाची आणि शिक्षणाची आवड लक्षात घेऊन या वडिलांनी कधीही त्यांच्या पुस्तकासाठी माझ्याकडे पैसे नाहीत असं सांगितलं नाही. आणि त्या काळामध्ये जर विचार केला तर सग आता बघा, आपण शिक्षण सगळे मिळून एकत्र शिक्षण घेतो, परंतु त्या काळामध्ये बाबासाहेबांना वर्गाच्या बाहेर बसावं लागायचं आणि वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावं लागायचं. आणि त्यांना वर्गामध्ये कुणी शिवून सुद्धा घे घेत नव्हतं. पिण्याचं पाण्याचा जो माठ होता त्या माठाकडे सुद्धा कोणी जाऊ देत नव्हतं. पाणी प्यायचं असेल तर ता तांब्याने हात हात ओंजळ अशी करायची आणि मग त्या ओंजळीत पाणी ओतलं जायचं आणि ते पाणी प्यायचं. म्हणजे अशी माणसा जनावराला सुद्धा वागणूक मिळत नव्हती, अशी वाईट वागणूक त्यांनी सहन केली. आणि ह्या अन्यायातूनच त्यांच्या मनामध्ये माणसाला माणूस म्हणून जगून जगण्याची जगण्यासाठी जे काही लागतं तर ते सगळं मिळणार आहे ते फक्त शिक्षणातून. कारण शिक्षण घेतलं तरच माणूस माणसाला खरं काय खोटं काय, जे योग्य आहे किंवा अयोग्य आहे याची शिक्षणामुळेच माणसाला जाण निर्माण होते. आणि म्हणून लहानपणापासून त्यांच्या मनामध्ये असणारी शिक्षणाची आवड लक्षात घेऊन त्यांच्या वडिलांनी पूर्णपणे त्यांना शिक्षणासाठी लागेल ती मदत केली. त्याचप्रमाणे आणखी एक महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आयुष्यात आलेल्या त्यांची पत्नी रमाबाई. आता जर विचार केला बायका, त्यांची आवड काय असेल तर मोबाईल बघणे, वेगवेगळ्या नवनवीन प्रकारच्या साड्या आणायला लावणे, हा हट्ट असतो नवऱ्याकडं. परंतु रमाबाई अशी बायको होती की आपल्या नवऱ्याच्या शिक्षणासाठी कष्ट करून त्या पुस्तकाचा खर्च आपल्याला नव आपल्या नवऱ्याला देत होती. म्हणजे बाबासाहेब शिक्षणासाठी बडोद्याचे सयाजीराव गायकवाड होते महाराज, त्यांनी बाबासाहेबांना शिष्यवृत्ती दिली आणि त्या शिष्यवृत्तीवर ते परदेशात शिकायला गेले. आणि परदेशात नवरा शिकायला गेल्यानंतर एखादी बायको म्हणली असती, माझा नवरा परदेशात जातो, मी एकटी काय मरू काय. परंतु तसा त्या माऊलीनं विचार केला नाही, तर घराची संपूर्ण जबाबदारी तिनंच एकटीनं पेलवली. आणि बाबासाहेबांनाच उलट काही पैशासाठी मदत लागत असेल तर ते पैसे ती द्यायची. आणि तिच्या सहकार्यामुळेच, रमाबाईंच्या सहकार्यामुळे, रमाबाईच्या त्यागामुळे बाबासाहेब एवढे मोठे होऊ शकले. कारण समाजाला लागणारा जो वेळ होता तर ते वेळ स्वतः देऊ शकले.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय, शिक्षण घेतल्याशिवाय माणूस माणसाला कोणत्याही प्रकारची प्रगती करता येत नाही. आणि म्हणून ते अठरा अठरा तास अभ्यास करायचे. अठरा अठरा तास अभ्यास करणं ही काही साधी गोष्ट नाही. आपल्याला सांगत सांगणं सहज वाटतंय, परंतु अठरा तास बसून एक एका ठिकाणी बसून अभ्यास करणं म्हणजे ही साधी गोष्ट नव्हती. आणि परदेशामध्ये गेल्यानंतर ते जेव्हा कोलंबिया विद्यापीठामध्ये बरंचसं शिक्षण त्यांचं पूर्ण झालं आणि कोलंबिया विद्यापीठामध्ये आजही तुम्हाला त्यां त्यांची प्रतिमा, त्यांचा फोटो त्या विद्यापीठामध्ये लावलेला आहे. आणि या शतकातला उत्कृष्ट व्यक्ती व्यक्ती आणि त्या विद्यापीठाचा उत्कृष्ट विद्यार्थी म्हणून त्यांचा आजही लौकिक आहे. त्यानंतर जेव्हा ते शिक्षण घेऊन भारतामध्ये आले, भारतामध्ये आल्यानंतर आपल्याकडं जो जातीभेद होता त्या जातीभेदाविरुद्ध त्यांनी स्वतः संघर्ष केला आणि दलित समाजालाच नव्हे तर ज्या ज्या लोकांवर अन्याय होते अशा सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी त्यांनी स्वतः लढा दिला. आणि लहानपणापासून ते पाहत आले होते तो म्हणजे स्त्रियावर होणारा अन्याय. आणि यासाठी स्त्रियांना त्यांच्या त्रासातून मुक्त करण्यासाठी काय करता येईल याचा विचारही त्यांनी केला. आणि जेव्हा आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा आपल्या देशाचं संविधान तयार करायचं काम कुणाला द्यायचं असा प्रश्न होता. आणि त्या काळातले जे नेते होते तर त्या नेत्यांनी परदेशातल्या कायदेतज्ञांना आम आमच्या देशाची राज्यघटना लिहा किंवा संविधान लिहा असं सांगितलं. परंतु त्या परदेशातल्या कायदेतज्ञांनी त्यांना सांगितलं, तुमच्या देशामध्ये एवढे मोठे कायदे पंडित असताना तुम्ही आम्हाला संविधान लिहायला कशासाठी सांगताय? आणि सर्वांकडून एकच नाव त्या काळामध्ये मिळालं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि मग जेव्हा संविधान तयार करण्यासाठी जी मसुदा समिती तयार झाली त्या मसुदा समितीचं संपूर्ण काम त्यांनी पाहिलं. आणि हे करत असताना त्यांनी काय केलं तर जगामध्ये अनेक चांगले देश आहेत की त्या देशांमध्ये त्यांचं जो संविधान आहे तर अशा अनेक संविधानांचा अभ्यास केला आणि त्या संविधानातून आपल्या भारत देशासाठी जे चांगले नियम लागू होतात, आपल्या भारत देशातील जनता कशी सुखी होईल यासाठी लागणारे जे प्रत्येक संविधानातून काही ना काही चांगल्या गोष्टी घेतल्या आणि सगळ्यांचं एकत्रीकरण करून आपल्या देशाचं संविधान त्यांनी तयार केलं. आणि हे संविधान तयार करण्यासाठी तुम्हाला माहित आहे किती वर्ष लागली? दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस. आणि एवढ्या प्रयत्नानंतर एक जगातलं उत्कृष्ट असं संविधान तयार झालं. आणि त्या संविधानातील नियमाप्रमाणेच आपल्या देशाचा राज्यकारभार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाला. आणि भारत हा जगातील एक उत्कृ प्रथम क्रमांकाचा आणि सर्वोत्कृष्ट असा लोकशाही देश बनला. मग ही लोकशाही जी आहे तर ही कशी आहे आपल्याकडं? संसदीय लोकशाही, म्हणजे ज्या ठिक ज्या ज्या लोकशाहीमध्ये लोकच आपले प्रतिनिधी निवडून देतात आणि त्यांच्यामार्फत आपल्या देशाचा कारभार चालवला जातो. आणि या संविधानामुळंच आपल्याकडं जे वेगवेगळे नियम आले, आता उदाहरणार्थ काय, मुलींना आपल्या वडिलांच्या संपत्तीमध्ये समान वाटा, हा जर नियम बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये जर टाकला नसता तर आपल्याला आपल्या आई आईवडिलांच्या संपत्तीमध्ये हक्क मिळालाच नसता. म्हणजे त्यांनी संविधान लिहित असताना असा विचार केला नाही की मला समाजातल्या लोकांनी खूप त्रास दिलाय आणि आता मी संविधान तयार करताना त्यांचा विचारच करणार नाही, अशी वृत्ती त्यांनी ठेवली नाही. तर सर्व जातीच्या धर्माच्या लोकांसाठी उत्कृष्ट असेल असं संविधान तयार केलं आणि त्यामुळं संविधानामध्ये एकही चूक त्या काळातल्या नेत्यांना सापडली नाही. आणि म्हणूनच त्याच संविधानाच्या नियमानुसार आज सध्यासुद्धा आपल्या देशाचा राज्यकारभार चालला जातो. बाबासाहेबांच्या आयुष्यातून एवढंच आपण घेऊया, कितीही कष्ट पडले तरी शिक्षण सोडायचं नाही. आता आपलं ध्येय काय, तुमचं काय कर्तव्य आहे की आई वडील तुमच्यासाठी कष्ट करतात आणि तुम्ही मात्र काय केलं पाहिजे, शिक्षण घेऊन मो आपला आपली प्रगती कशी करता येईल हे पाहिलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळजवळ नऊ भाषेमध्ये शिक्षण घेतलं बघा, नऊ भाषा त्यांना माहीत होत्या आणि बत्तीस पदव्या मिळवलेल्या होत्या. आता आमचा विचार केला तर आमच्याकडे किती आहेत, पाच ते सात पदव्या आहेत, पण त्यांच्याकडे बत्तीस पदव्या होत्या. मग एवढ्या पदव्या घेण्यासाठी खर्चही किती त्या काळामध्ये लागला असेल, एवढा सगळा खर्च त्यांच्या घरच्या, त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या पत्नीने दिला. आणि त्याचबरोबर त्या काळामध्ये जे शाहू महाराज असतील, सयाजीराव गायकवाड महाराज असतील, या सर्वांनी त्यांच्या शिक्षणासाठी मदत केली आणि म्हणून ते एवढं ज्ञान मिळवू शकले आणि आपल्या देशाला एक एवढं मोठं स उत्कृष्ट असं संविधान देऊ शकले. आज त्यांची जयंती आपण आपल्या शाळेमध्ये साजरी करतच आहोत, परंतु जगभरामध्ये जिथं जिथं आपले भारतीय आहेत त्या सर्व देशांमध्ये आज त्यांची जयंती मोठ्या उत्साहानं साजरी होत आहे. त्यांच्या कार्याने किंवा त्यांनी दिलेलं आपलं जे संविधान आहे त्यांनी आपल्या सर्वांना संघर्ष शिका आणि सं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो संदेश दिला, तर या कशासाठी दिला, तर शिकून फक्त स्वतःच पुरतंच बघायचं नाही, तर शिकून आपल्या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. समाजाला चांगल्या काहीतरी गोष्टी देऊन समाजाला प्रगती करण्यासाठी मदत करणे म्हणजेच शिक्षणाचा हेतू आहे. आणि त्यांनी आपल्या आयुष्यात तर सर्वांसाठीच केलं आणि आपण सुद्धा एकमेकांबरोबर जातीभेदा न पाळता, एकमेकाशी भांडण न करता सर्वांनी मिळून जर एकत्र काम केलं तर आपला देश निश्चितच चांगला, खूप मोठा आणि उत्कृष्ट असा देश बनू शकतो आणि जगाला आपण दाखवू शकतो की शिक्षणामुळं आम्ही जगातल्या कोणत्याही प्रकारचं जे ज्ञान आहे ते मिळवू शकतो आणि प्रगती करू शकतो. आणि भारत देश एक महान देश आहे हे आपण जगाला दाखवू देऊ श दाखवून देऊ शकतो. हे फक्त शिक्षणामुळंच शक्य होतं होतं. आणि हेच डॉक्टर बाबासाहेबांच्या कार्यातून आपण घेऊया आणि त्यांच्यामध्ये जे चांगले गुण होते ते चांगले गुण आपल्यामध्ये अंगीकारूया आणि आपलं आयुष्य जगूया. या ठिकाणी बाबासाहेबांना पुन्हा एकदा मी विनम्र अभिवादन करते आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय भीम.